नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
रुपाली पाककलेमध्ये आज आपण झणझणीत आणि चमचमीत असा कोळंबी मसाला कसा करायचा हे बघणार आहोत. कांदा खोबऱ्याचं वाटण न करता अस्सल चवीचं कोळंबी मसाला आपण साध्या सोप्या पद्धतीने इथे तयार केलेला आहे. चवीला अगदी अप्रतिम लागतो, अगदी बोटं चाटून पुसून खातील इतका हा चविष्ट लागतो. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. कोळंबी मसाला तयार करण्यासाठी इथे आपल्याला एक हिरवं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, मिरची घेतलेली आहे, आलं लसूण घेतलेलं आहे. हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर इथे मी कोळंबी घेतलेली आहे. ही कोळंबी आपण सोलून घेतलेली आहे आणि स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची आहे. वरचा जो काळा धागा असतो ना तो सुद्धा आपल्याला इथे काढून घ्यायचा आहे. जर धागा काढून घेतलात ना तर कोळंबी ना चवीला खूप छान होते. चला आता आपण कोळंबी मसाला तयार करून घेऊया. तर इथे मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यावरती इथे मी लसूण पाकळ्या 10 ते 12 लसूण पाकळ्या मी इथे बारीक कट करून घेतले, ते सुद्धा आपण तेलावरती याला थोडं परतून घेणार आहोत. तेलावर छान अशा परतून झाल्यावरती इथे मी 2 कांदे बारीक कट करून घेतले, ते सुद्धा आपल्याला याच्यामध्ये परतून घ्यायचे आहे. गुलाबी रंगावरती कांदा आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. मीडियम गॅसवरतीच आपल्याला कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. कांद्याचा सुद्धा गुलाबी रंग इथे आता झालेला आहे. त्यानंतर इथे मी हळद घातलेली आहे अर्धा छोटा चमचा. त्याचबरोबर आपल्याला इथे मीठ घालायचं आहे चवीनुसार. छान तेलावरती आता हे परतून झालेलं आहे आणि त्यामध्ये आता इथे कोळंबी घालून घ्यायची आहे. कोळंबी आपण फक्त मीठ आणि हळद घालूनच परतून घेणार आहोत, बाकीचे आपल्याला मसाले नंतर घालायचे आहेत. अशा पद्धतीने आपण कोळंबी आधी शिजवून घ्यायची आहे, त्यामुळे कोळंबीचा जो विशिष्ट वास असतो ना तो पूर्णपणे निघून जातो. 2 मिनटं ह्याच्यावरती आपण झाकण ठेवून कोळंबी आपली ही शिजवून घ्यायची आहे. आणि 2 मिनटानंतर आपण बघूया, कोळंबी आता आपण छान शिजला गेलेली आहे, तर पाणीसुद्धा ह्याला सुटलेलं आहे. तर त्यामध्ये आपल्याला बाकीचे मसालेसुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आपण जे हिरवं वाटण तयार केलं होतं ते याच्यामध्ये घालायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे लाल तिखट मसाला घातलेला आहे. इथे मी चिकन मसाला घेतलेला आहे 1 चमचा आणि लाल तिखट मसाला इथे मी 1 चमचा वापरलेला आहे. गरम मसाला वापरायचा आहे आपल्याला अर्धा छोटा चमचा. सर्व मसाले ह्या कोळंबीमध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला ही कोळंबी पुन्हा छान शिजवून घ्यायची आहे. पाणी न घालताच आपल्याला ह्याला तेलावरतीच छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला छान असं लागला जातो. अशा पद्धतीने हा कोळंबी मसाला एकदा नक्कीच ट्राय करून बघा, अतिशय टेस्टी लागतो. तर आता आपल्याला पाणी न घालताच आपण हे थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. पाणीसुद्धा आपल्याला थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे.
आता पुन्हा आपल्याला सर्व हे साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला 8 ते 10 मिनटं छान शिजवून घ्यायचं आहे. पाणी थोडंसं घट्ट होईपर्यंत आपल्याला ही कोळंबी मसाला शिजवून घ्यायचा आहे. मसाला छान शिजावा यासाठी ते वरून झाकण ठेवून दिलेलं आहे. झाकण ठेवल्यानंतर आपण बघूया, इथे आता आपल्याला 8 ते 10 मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकताय बघा, कोळंबी मसाला छान शिजला गेलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला कोकम ॲड करायचं आहे. कोकममुळे अगदी छान टेस्ट येते. नॉनव्हेजच्या कोणत्याही पदार्थात थोडंसं कोकम घातलं ना तर त्याची टेस्ट दुपटीने वाढते. तर तुम्हाला आता अशा पद्धतीने घट्ट पातळ कसं हवं तसं तुम्ही ठेवू शकता. तर थोडंसं थिक असेल ना, थोडंसं घट्ट जर असेल ना तर कोळंबी मसाला खाण्यासाठी आणखीन जास्त टेस्ट येते. तुम्ही बघू शकताय बघा, बऱ्यापैकी आता हा घट्ट झालेला आहे. आता वरून आपल्याला छान कोथिंबीर घालायची आहे आणि गॅस आपल्याला लगेच बंद करून घ्यायचा आहे. हा कोळंबी मसाला भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर अगदी अप्रतिम लागतो. चव तर अगदी भन्नाट लागते. एकदा ह्या पद्धतीने नक्कीच करून बघा. चमचमीत असा कोळंबी मसाला खाण्यासाठी आपला इथे हा तयार झालेला आहे. नक्कीच ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.